सोमवारी श्री सिद्धेश्वर पंच कमिटी देवस्थानतर्फे पंच कमिटीच्या कार्यालयात पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी श्री सिद्धेश्वर पंच कमिटीचे धर्मराज काडादी यांनी कृषी प्रदर्शनाबद्दल माहिती दिली. या प्रदर्शनामध्ये फक्त कृषीविषयक स्टॉल नसणार असून यावेळेस औद्योगिक स्टॉलही समाविष्ट केल्याचे यावेळेस सांगण्यात आले. तसेच solapur जिल्हा, लातूर, कर्नाटक, विजापूर, गुलबर्गा आणि धाराशिव अशा विविध शहरांमध्ये रेडिओच्या माध्यमातून यावर्षीच्या कृषी प्रदर्शनाविषयीची माहिती पसरवत असल्याचे यावेळेस त्यांनी सांगितले.
जे प्रदर्शनामध्ये येणारे स्टॉलधारक आहेत त्यांचा मोठा सहभाग किंवा मोठा प्रतिसाद या निमित्तानं आम्हाला मिळालेला आहे. ते माझे सहकारी गुरुराज माळगे, विजयकुमार बरबडे हे मंडळी आपल्याला सर्व सांगतील. मी एवढंच आपल्याला आवाहन करेन की ह्यामध्ये जे वैशिष्ट्यपूर्ण ह्या वर्षीचं, ह्या दृष्टिकोनातून सर्व म्हणजे solapur जिल्हा असू देत, आजूबाजूचे गुलबर्गा, वि विजापूर ह्या जिल्ह्यातही त्या ठिकाणी आपण आवाहन करतोय. उस्मानाबाद, लातूरच्या लोकनागरिकांनाही या ठिकाणी हे प्रदर्शन पाहण्यासाठी आकर्षित करतोय. तर ह्या सगळ्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रयत्न व्हावा. आपण त्याला योग्य प्रसिद्धी दिली तर एक प्रकारे येणारे शेतकरी वर्ग आणि नागरिक हे मोठ्या संख्येनं येतील. त्याचबरोबर काही प्रमाणामध्ये एक पाच दहा टक्के स्टॉल आम्ही अजूनही राखून ठेवलेले आहेत की ज्या माध्यमातून या भागातले उद्योजक असतील, तोही भाग यावर्षी आपण थोडा बदल केलेला आहे. दरवर्षी आपण फक्त कृषी प्रदर्शन म्हणत होतो, यावर्षी आपण कृषी आणि औद्योगिक प्रदर्शन असं म्हणलं आहे. सोलापुरात जे उद्योजक आहेत की ज्यांचे उत्पादन हे वैशिष्ट्यपूर्ण आहेत, विशेष करून शेतीशी उपयोगी अशा पद्धतीचे उत्पादन आहेत, त्यांनाही या ठिकाणी आपण घेतलं आहे. ते जे काही मशिनरी तयार करतात, शेतीला उपयुक्त असे अवजारं करत असतील, त्यासाठी लागणारे काही यंत्रसामुग्री तयार करतील, त्यांनाही या ठिकाणी इन्व्हाइट केलेलं आहे. तसंच आपले शरद ठाकरे साहेब जे लक्ष्मी हायड्रॉलिक्सचे प्रोप्रायटर आहेत, तर त्यांच्या माध्यमातून लक्ष्मी हायड्रॉलिक्सच्या माध्यमातून त्यांचाही एक मोठा पॉ स्टॉल त्या ठिकाणी आहे. लाडाचा स्टॉल त्या ठिकाणी येणार आहे. तसंच कोठारी म्हणून जे काही कोठारी पाईपवाले आहेत त्यांचा एक आकर्षक करणारा अशा पद्धतीचा एक स्टॉल त्यामध्ये, अशा पद्धतीनं सोलापुरातचे जे उद्योजक आहेत जे स्वतःच्या पायावर उभारून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या भागातल्या शेतीसाठी विशेष करून काम करतायत, तर त्यांनाही या ठिकाणी एक व्यासपीठ मिळवून देऊन ते ह्या लोकांसमोर आणावं. अनेकांना ही माहिती नाही आहे की सोलापुरातच अशा पद्धतीचं टेक्नॉलॉजी अप करणारे लोक या ठिकाणी आहेत, उद्योजक आहेत, तर त्याचीही माहिती या निमित्तानं या मिळावी असा एक उद्देश त्या ठिकाणी ठेवून आपण हे करतोय. तर येणाऱ्या काळामध्ये आपल्या माध्यमातून प्रसिद्धी मिळून जर काही लोकांना आपल्याविषयी वैशिष्ट्यपूर्ण अशा पद्धतीचं उत्पादन या कृषी प्रदर्शनात दाखवायचं असेल तर त्यांच्यासाठी आम्ही काही ठराविक एक पाच टक्के स्टॉल आजही राखून ठेवलेले आहेत. त्यांना माझं आव्हान राहणार आहे की त्यांनी यामध्ये सहभाग घेण्यासाठी आमच्या कमिटीशी कॉन्टॅक्ट करावा आणि त्यांना त्यांच्यासाठी स्टॉल जे राखून ठेवले आहेत ते देता येतील. एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं देवस्थानच्या वतीने स्वागत करतो. बाकीच्या गोष्टी हे माझे सहकारी माळगे आणि विजयकुमार बरबडे आपणासमोर मांडतील.